महाराष्ट्राला पावसानं झोडपून काढलेलं आहे. राज्यात पावसामुळे हाहाकार उडालेला आहे. दरम्यान चिंतेची बाब म्हणजे पुढील 24 तासांमध्ये राज्यात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. हवामान खात्याकडून अशी वर्तवण्यात आलेली अंदाज माहिती समोर येत आहे. IMDकडून राज्यातील 7 जिल्ह्यांना रेड अलर्ट तर उर्वरित सर्व जिल्ह्यांना हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं पुढील 48 तासात राज्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे. आज हवामान विभागाकडून मुंबई, ठाणे, जालना, रायगड, पालघर, नाशिक आणि पुणे या जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा आहे. दरम्यान आता मुसळधार पावसापेक्षाही मोठं संकट येण्याचा धोका निर्माण झालेला आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह सुरू झालेला मुसळधार पाऊस असाच सुरू राहिल्यास राज्यातील अनेक भागांमध्ये पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. पुरामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. संभाव्य परिस्थिती लक्षात घेता 17 जिल्ह्यांसाठी आपत्कालीन संपर्क क्रमांकसुद्धा जारी करण्यात आलेला आहे. दरम्यान पुढील काही तासांमध्ये राज्यात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. आधीच काही जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. जर पाऊस असाच राहिला तर पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे अतिमहत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घरातच थांबा, असंही आवाहन शासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. राज्यात पावसामुळे मोठं नुकसान झालं असून हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली गेलेली आहे. याचा शेतकऱ्यांना प्रचंड फटका बसलेला आहे. शासनाकडून युद्ध पातळीवर मदत करण्यासाठी ते मदत सुरू करण्यात आलेली आहे आणि ती लवकरच अनेक शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर काही शेतकऱ्यांना प्रति हेक्टर जे आहे 8,000 रुपयाचं सुद्धा ठरवलेलं आहे आणि ती देण्यात येत आहे, अशी माहितीसुद्धा समोर येत आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा जो पट्टा आहे निर्माण झाल्यानं पुढील 48 तासात राज्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे. तर हवामान विभागाकडून मुंबई, ठाणे, जालना, रायगड, पालघर आणि नाशिक, पुणे जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचा मुसळधार इशारा आहे.